नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बँक ऑफ महाराष्ट्र येथे निघालेल्या जर्नलिस्ट ऑफिसर या पदाच्या टोटल 500 जागांबद्दलची संपूर्ण माहिती. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत details of numbers of post, employment type आणि रिझर्वेशन. तर आपला नेम ऑफ पोस्ट आहे जर्नलिस्ट ऑफिसर, स्केल 2 ची ही पोस्ट असणार आहे. एम्प्लॉयमेंट टाईप आहे परमनंट. नंबर ऑफ वॅकन्सी बघू तर SC साठी टोटल 75, ST साठी 37, OBC साठी 135, EWS साठी 50, PW कॅटेगरीसाठी टोटल 20 अशा आपल्याला टोटल यामध्ये 500 वॅकन्सी पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत details of post, qualification, experience and age. तर क्वालिफिकेशन मध्ये इसेन्शियल अँड डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे. तर इसेन्शियल मध्ये बघू तर bachelor's degree or integrated dual degree in any discipline with minimum 60% marks in aggregate of all semesters or else 55% marks for SC, ST, OBC and PWB from recognized university or institutes recognized by government of the India or its regulatory bodies or chartered accountant. त्याचबरोबर डिझायरेबल क्वालिफिकेशन सुद्धा आपल्याला इथे दिलेलं आहे. एक्सपिरियन्स मध्ये बघू तर post qualification works experience of 3 years as an officer in any scheduled public sector bank or scheduled private sector bank. Experience in credit related areas or branches, branch head in charge is preferable. त्याचबरोबर एज असणार आपलं minimum 22 years, maximum 35 years. Relaxation for reserve category will be applicable as per the government guidelines. तर यामध्ये मिनिमम 3 वर्षाचा एक्सपिरियन्स, एज लिमिट असणार आहे 22 ते 35 आणि आपल्याला रिझर्व्ह कॅटेगरीसाठी एज रिलॅक्सेशन सुद्धा भेटणार आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्यानंतर काही नोट आहेत त्या बघू. तर त्यामध्ये फर्स्ट आहे the above number of vacancies are provisional and may vary according to the actual requirement of bank, subject to availability of suitable candidates. तर ज्या वॅकन्सी आहेत 500 त्या थोड्या चेंज सुद्धा होऊ शकतात. The selected candidates will be posted anywhere in India depending on the requirement of bank. J selected candidate आहेत त्यांना पूर्ण इंडियामध्ये कुठे सुद्धा पोस्टिंग केलं जाऊ शकतं रिक्वायरमेंटनुसार. The cut off date of eligibility criteria and other details as on 31 July 2025. Before applying, candidates are requested to ensure that they fulfill the eligibility criteria for the post as on date of eligibility. तर अप्लाय करण्याआधी आपलं जी एलिजिबिलिटी आहे ते आपण फुलफिल करतोय का ते आपल्याला चेक करायचं आहे. The process of registration is complete only when fee is deposited with the bank through online mode on before the last date of payment of fee. आपलं रजिस्ट्रेशन किंवा जो फॉर्म असणार आहे तो तेव्हाच कंप्लीट होणार आहे जेव्हा आपण जी फी असणार आहे ती त्यांनी सांगितलेल्या डेटच्या आत भरल्यानंतरच आपला फॉर्म कंप्लीट होणार आहे. Candidates are advised to check the bank website regularly for the details and updates. No separate intimation or advertisement etc. will be issued in case of any change or update.
तर जर काही चेंजेस वगैरे झाले तर आपल्याला त्यांच्या बँकच्या ऑफिशियल वेबसाईटवरच पाहायला मिळतील. आपल्याला सेपरेटली कोणताही कॉन्टॅक्ट करून सांगितलं जाणार नाही. Vacancies reserved for OBC category are available only to the non creamy layer candidates. तर OBC जे जे रिझर्वेशन असणार आहे ते फक्त नॉन क्रिमिनल कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठीच असणार आहे. जे नॉन क्रिमिनल मध्ये नाही आहेत कॅन्डिडेट त्यांना जनरल मधूनच अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत एज रिलॅक्सेशन कॅटेगरी वाईज. तर त्यामध्ये फर्स्ट आहे SC आणि ST यांच्यासाठी आपल्याला टोटल 5 वर्ष एज रिलॅक्सेशन असणार आहे. OBC साठी आपल्याला 3 वर्ष एज रिलॅक्सेशन असणार आहे. PWBD मध्ये SC ST साठी 15 वर्ष, OBC साठी 13 वर्ष, जनरल आणि EWS साठी 10 वर्ष आपल्याला एज रिलॅक्सेशन भेटणार आहे. एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असतील त्यांच्यासाठी 5 वर्ष, पर्सन अफेक्टेड बाय 1984 riots त्यांच्यासाठी 5 वर्ष असं आपल्याला एज रिलॅक्सेशन इथं भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत इमॉल्युमेंट्स. तर presently the starting basic pay is application as under. तर आपल्याला पेमेंट किती असणार तर 64,820 ते 93,960 रुपये पर मंथ एवढं आपल्याला पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर DA, HRA, lease rental, CCA, medical and other allowances सुद्धा आपल्याला इथं भेटणार आहेत. त्याच्यानंतर कन्फर्मेशन सुद्धा आपल्याला करायचं आहे. ते आपलं कम्प्लिशन कधी होणार आहे तर आपण प्रोबेशन पिरियड कंप्लीट केल्यानंतर. प्रोबेशन पिरियड मध्ये बघू तर 6 महिन्याचा असणार आहे. बॉन्ड असणार आहे आपला 2 लाखाचा आणि मिनिमम सर्व्हिस पिरियड असणार आहे 2 वर्ष. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे? The candidate shall required to appear for online examination to conducted through the recruitment agency. The successful candidate shall be called for interview in the proportion of 1:3. तर ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन झाल्यानंतर आपला इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे. त्याच्यानंतर the allocation of marks for online examination and interviews 150 and 100 respectively, which will be converted into 75:25. तर आपले ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे ती 150 मार्काची असणार आहे, इंटरव्ह्यू असणार आहे तो आपला 100 मार्काचा असणार आहे. त्याचं कन्व्हर्जन 75:25 मध्ये केलं जाईल. The minimum cut off marks for online examination, interview and final selection shall be 50% for UR and EWS and 45% for SC, ST, OBC and PW respectively. The combined final score of the candidate shall be arrived at the basis of the score obtained by candidate in online examination and interview. तर फायनल मेरिट असणार आहे ते आपलं दोन्ही ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यूवर डिपेंड असणार आहे. Merit list for selection will be prepared in descending order on the basis of combined score obtained. In the event of two or more candidates having obtained the same score, such candidate will be ranked according to their age in the descending order in the merit list. तर अशा कंडिशनमध्ये ज्या कंडिशनमध्ये दोन कॅन्डिडेटना सेम मार्क असणार आहेत त्यामध्ये आपला एज रिलॅक्सेशननुसार आपलं एजनुसार ते रँकिंग ठरवलं जाईल.
त्याच्यानंतर एक्झामिनेशन पॅटर्न काय असणार आहे बघू. तर यामध्ये आपल्याला टोटल चार सब्जेक्ट असणार आहेत. त्यामध्ये first English language, total 20 questions असणार आहेत फॉर 20 मिनिट्स. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे सुद्धा 20 questions for 20 minutes. Reasoning ability 20 questions for 20 minutes. Professional नॉलेजचे 90 questions for 60 minutes. आणि आपल्याला टोटल किती मार्काचा असणार आहे? तर 150 मार्काचा पेपर असणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला टोटल 2 तास वेळ असणार आहे. पेनल्टी सुद्धा असणार आहे, 1/4 किंवा 0.25 आपलं रॉंग आन्सरसाठी पेनल्टी ही असणार आहे. त्याच्यानंतर ऍप्लिकेशन फी और इंटिमेशन चार्जेस. तर UR, EWS आणि OBC कॅटेगरीसाठी ऍप्लिकेशन फी ₹1000 प्लस GST 180 असं टोटल आपल्याला ₹1180. आणि SC, ST, PW candidate असणार त्यांच्यासाठी ₹100 ऍप्लिकेशन फी आणि GST ₹18 असं ₹118 इथं ऍप्लिकेशन फी असणार आहे. ऍप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल असणार आहे. त्याच्यानंतर डेट्स आपण बघू. तर commencement of date of online application. तर ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची डेट ही 13 ऑगस्ट 2025 ते 30 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनची आणि इंटरव्ह्यूची डेट सेपरेटली इन्फॉर्म ही केली जाईल. पेमेंट ऑफ फी मध्ये candidates have the option of making the payment or requisite fee or intimation charges through the online mode only. तर पेमेंट फक्त आपल्याला ऑनलाईन मोडनेच करावे लागणार आहे. Payment of fees or intimation charges to the online mode from 13 August to 30 August. No other mode of payment is accepted. तर आपल्याला फक्त ऑनलाईन पद्धतीनेच पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर last point, list of document. Interview आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे ते आपल्याला इथे दिले आहेत. तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला original with self attested photocopy त्याच्या आपल्याला at the time of interview घेऊन जायचं आहे. तर त्यामध्ये फर्स्ट आहे print out of valid interview call letter. त्याच्यानंतर valid system generated print of online application form, proof of date of birth. तर त्यामध्ये बर्थ सर्टिफिकेट असू दे किंवा SSLC किंवा स्टँडर्ड 10चं आपलं सर्टिफिकेट असू दे, ते सुद्धा चालू शकतं. फॉर the purpose of आयडेंटिफिकेशनसाठी आपलं Aadhaar card, PAN card, voter ID, driving licence यापैकी कोणतेही एक चालू शकतं. त्याच्यानंतर marksheet and certificates from SSC examination to onwards, म्हणजे आपलं दहावीपासून ते सगळे पुढचे आपले सर्टिफिकेट्स आणि मार्कशीट सुद्धा लागणार आहेत. त्याच्याबरोबर एज्युकेशन क्वालिफिकेशनचे सगळे certificates, experience certificate, income and asset certificate आणि कास्ट सर्टिफिकेट जर SC, ST, OBC category candidate असतील त्यांच्यासाठी. तर एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला यासाठी लागणार आहेत. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर याची जी ऑफिशियल PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करू, तिथून तुम्ही ती बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.